दगड मारायचं ही भूमिका कोणी मान्य करणार नाही. त्याच्यामुळे आपण बोलताना त्यांनी असो आम्ही असो, या तालुक्याची संस्कृती आहे की एक दुसऱ्याचा सन्मान करून बोललं पाहिजे. मी 1992 पासून जिल्ह्याच्या राजकारणात आहे. आम्हालाही खूप विरोधक झाले, आमचे विरोधक असतील, आम्ही असं पातळी सोडून कधी कोणी कोणावर बोललं नाही. मग पातळी सोडून जर बोलायला लागलं तर मला वाटतं की माझ्याजवळ जेवढं मटेरियल आहे तेवढं मटेरियल कोणाकडे नाही. काय बोलावं, केवळ मीडियात आलं पाहिजे, केवळ आम्ही काहीतरी हुशार आहोत ते दाखवलं पाहिजे. कोणीतरी उल्लेख केला भाषणात परवा की मंत्रालयातून फाईल चोरी गेली कुठल्या एका कामाची. आता चोऱ्या करण्यामध्ये बहादर कोण असं तुम्ही विचार करा. मंत्रालयाची फाईल चोरून कोण ठेवू शकते? त्यांना मंत्रालयाचाच अनुभव लागेल ना. आम्ही तर तुमच्यातले माणसं, रानटी माणसं, पण स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काहीतरी वेगळं बोलायचं आणि आम्हीच शहाणे आहोत हा जो दाखवायचा प्रकार आहे तो अतिशय चुकीचा आहे. तुम्हाला काय दिवे लावायचे बाबा, तुम्हाला काय कामं करायचे करा. लोक ठरवतात कोण किती काम केलं, कोण कितने पाणी में, तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. मी फार सांगण्याची आवश्यकता नाही, मी फार हुशार आहे आणि दुसऱ्याला काही कळत नाही. पण आम्हाला जेवढं कळते त्याच्यापेक्षा तुम्हाला 10 पट कळते याची जाणीव आम्हाला असली पाहिजे. पण आजकालचे पुढारी समोर बसलेल्या लोकांना काहीतरी वेगळं समजून आपलंच खरं आहे हा दाखवण्याचा जो प्रताप करण्याच्या माग आहे त्या नादात कोणी पडू नये असं मला स्वतःला वाटतं. काही लोकांनी सांगितले की बनवा बनवी पिक्चर काढायचे आहे, मी तर स्वागत करेल त्याचं. आणि बनवा बनवी पिक्चर काढताना टॉस पासून सुरू करावं लागेल की आता टॉस कोणाच्या बाजूने पडणार आहे.
माझं जर ते ऐकणार असतील तर माझा सल्ला आहे त्यांना की एक जण छोट्या पवाराकडून उभा टाकावा आणि एक जण मोठ्या पवाराकडून उभा टाकावा. टॉस करायची पण गरज नाही, पण ते दोघेही दारामध्ये येऊ देतात का नाही मला फार शंका वाटते. आणि ज्या पक्षाच्या नावावर लोहा आजार झाला त्या पक्षाला विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदान न देता राष्ट्रवादी काँग्रेसच्या माणसाला मतदान करण्याचं काम केलं. म्हणजे इमानदारीच होतं काय? कशातच होतं? एखादा कार्यकर्ता फुटून दुसऱ्या पक्षात जाऊन मतदान करतो आणि इमानदारी करतो. आपणही नगरपालिकेत अनेक नगरसेवक बघितले, का केले? आणि मग म्हणायचं प्रताप पाटलाने काय दुर्बीण लावून बघितलं का? मी दुर्बीण लावायची काय गरज? शेका पक्षाचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबांनी अतिशय स्पष्टपणाने सांगितलं की एक आमचं होतं तेही मिळालं नाही. आता माझ्या सर्टिफिकेटची काय गरज आहे? लोकांना कळत नाही का? लोकांना सगळं कळतंय, पण लोक बोलत नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेतात, ही आपली संस्कृती. मागच्या वेळेस आपण चूक केली, सगळ्यात मोठी चूक आम्ही केली आणि आम्हाला शांत करायची सगळ्यात मोठी चूक तुम्ही केली. इथे बसलेले 50% 60% लोक, माझे सहकारी पदाधिकारी, आमच्या भगिनी माझ्याकडून सांगत होते की एकदा संधी द्या. ऐकलं तुम्ही? तुमची इच्छा होती किंवा नाग नाचायला गेल्यावर मांडूळ कसं नाचते बघा. तुमच्या लक्षात येण्या गेलं की नागाला नाचता येते पण मांडूला तर नाचता येत नाही, तरी मांडूळ नाचायचा प्रयत्न केला. आता मांडूळ नाचू शकते का? शकत नाही. रामभाऊ, तुम्हाला जास्त अनुभव आहे. झालेली चूक 5 वर्षापूर्वीची आपल्याला दुरुस्त करायची. अनेकाला पैशाची खुमखुमी खूप आहे. प्रत्येकाला असं वाटायला लागलं की पैशाच्या जोरावर या ठिकाणी आपण निवडणूक लढू शकतो, जिंकू शकतो. कंधार लोह्यातली जनता याचा अर्थ तुम्ही ओळखली नाही असं म्हणलं तर चुकीचं.
दुसरे भटके पुढारी काही आहेत, तिथून पोट भरायला दुसरीकडे जायचं, तिथून हाकलून दिलं की इकडे यायचं आणि इथे येऊन सांगायचं की मी 5 वर्ष झालं या मतदारसंघात काम करत. अरे तुला तू जिथं काम करत होता तिथून तुला लोकांनी का नाकारले? भारतीय जनता पक्षाने तिकीट दिल्यावर 10,000च्या वर मतं मिळू शकली नाही. आपली पात्रता काय? बोला कोणाच्या बद्दल? पण त्यांना एक माहिती आहे की प्रताप पाटलांच्या विरोधात बोलल्याशिवाय आपल्या पक्षाचा नेता चहा सुद्धा पाजवत नाही. कारण मोठ्या माणसाच्या विरोधात बोलल्याशिवाय आपली किंमत वाढत नाही. म्हणून काही भुरके कोणाच्या विरोधात बोलायला लागले. पण आपणही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपण बोलताना कोणाच्या बद्दल बोलतो, आपली पात्रता काय. मी आज शरदचंद्र पवार साहेबाबद्दल बोललो, मी आज देवेंद्र फडणवीस साहेबाबद्दल बोललो, मी नरेंद्र मोदी साहेबाबद्दल बोललो. बोलू तर कुठे बी शकता, मी सुद्धा, पण आपली पात्रता आहे का, आपली उंची आहे का कोण्या पक्षाचा? आजही शरदचंद्र पवार साहेबाबद्दल बोलताना माणूस 10 वेळेस विचार करतो. याचा अर्थ तुम्हाला बोलता येत नाही, पण आपली उंची नाही. पण आता गाढवाला असं वाटायला की आपण घोड्याच्या बरोबरीचे झालो. दिसायला तसंच आहोत, लहान मोठे आहोत. तुम्हाला एवढंच सांगणार आहे की गाढवाचं लेकरू लहानपणी चांगलं दिसतं, मोंडसळा दिसते, तुम्हाला ताजं ताजं वाटत असतं, पुन्हा त्याचं रूप तुम्हाला कळणार. म्हणून ह्या गोष्टी आपण लक्षात घ्या. काम कोण करते, कसं करते, कशा पद्धतीने करते, कोण कोणाच्या सुखादुखामध्ये येते. माऊली जर माझ्या गाडीत बसून आला आणि 2 तास बाहेर जाऊन आला तर मी माऊलीला विचारतो, तू कुठल्या गावचा? आता तास 2 तासात माणसाची आठवण राहत नाही, पण बाकीच्या काय भावकी काय खरं की नाही? महाराज मैंने पहले 4 पार्टी चेंज की, ये चौथी पार्टी है. 4 मतलब 3 चेंज हो गए, चौथी में कांग्रेस में था, जब दोनों राष्ट्रवादी एक जगह थे तो राष्ट्रवादी में था, दो शिवसेना एक जगह थे तो शिवसेना में था और अब भाजप में हूं. पण आता काही लोक माझ्या पुढे गेले. मी 25-30 वर्षात 4 पक्ष बदलले, माणसं 5 वर्षात 5 पक्ष बदलले. म्हणजे माझं रेकॉर्ड कसं मोडता येईल याचा प्रयत्न, स्पर्धा लागला. तुमच्या आशीर्वादानं आपण सगळ्यांनी निवडून आणलं. पहिल्यांदा माझ्यासोबत येऊन देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत फोटो झाला. दुर्दैवानं फडणवीस साहेबांचं सरकार आलं नाही, उद्धव ठाकरेंच्या सोबत फोटो आला. उद्धव ठाकरेंनी हात आकडता घेतला, अशोकराव चव्हाणांचा गाजावाजामध्ये सुरू झाला. अशोकराव चव्हाण यांना जन्मजात ओळखतात हे लक्षात आल्यावर अजितदादाचा गाजावाजा सुरू झाला. आणि आता महायुतीचं सरकार आल्यावर पहिली तर स्पर्धा लागली की एकनाथराव शिंदे साहेबाकडे जाऊ का फडणवीस साहेबाकडे जाऊ. फडणवीस साहेबांनी सांगितलं बेईमानों को यहाँ कोई चान्स नाही. मग एकनाथराव शिंदे साहेबाकडे गेले. माणसाची अडचण सांगतो, मला फार क्यू येते माझ्या मेमरीत. पुन्हा 2 महिन्याला दादा पुन्हा सरकारमध्ये आले. आता तर फजिती झाली की मागच्या सरकारमध्ये दादाचा आणि आता शिंदेचा. मग दादाला सांगितलं मी बेईमानी करून मतदान तुम्हाला देईल, पण तुमच्या चरणावर होऊन देईल. आता हे सत्र सगळं सुरू झालं. त्यामुळे अशा लोकांच्या बनवाबनवी बसून आपण सगळ्यांनी सावध राहायला पाहिजे. इतिहास मला फार माहिती नाही, पत्रकारांना माहीत असतं. मी काही शिकलो नाही, MPSCची परीक्षा कधी दिली नाही, पण कंधारच्या किल्ल्याचा उल्लेख धुळपेठ किल्ला म्हणून आपल्या याच्यामध्ये आहे. पण मला काल असं कळालं की ज्या किल्ल्याच्या कामाचं भूमिपूजन झालंय त्या किल्ल्याचं नावच बदलून टाकलं. मग इतकं जर लोक तरबेज असेल किल्ल्याचं नाव बदलण्यासारखं, तर कंधार लोहा मतदारसंघाचं नाव सुद्धा बदलून टाकतील याची भीती मला जास्त आहे. म्हणून इतक्या विद्वान माणसाला इथं ठेवण्यापेक्षा आपण सगळेजण मिळून काहीतरी वेगळी शिफारस करू आणि त्यांना सांगू तुम्ही आता इथून दुसरीकडे जा.
कामं करायची. मी खासदार होतो. कंधार लोहा तालुक्यात अनेक विकासाची कामं झाली, अनेक कामं होणार आहेत. कामाच्या संदर्भामधली कमतरता नाही. रात्रीपासून माधवरावजी 14 कोटी 17 लाखाचा आपण कार्यक्रम घेतोय. आता 3 कोटी रुपयाच्या ऑर्डर आता माझ्या व्हॉट्सअपवर पडले. त्याचा पण आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. गणपती मंदिरापासून ते राम मंदिराचा रस्ता असेल, महाराणा प्रताप चौकाचं सुशोभीकरण करणं असेल आणि कंधार शहरासाठी 1.5 कोटी रुपयाचा अतिरिक्त निधी असेल, याची देखील कामाचं भूमिपूजन आपल्याला पुढच्या कार्यक्रमात करायचं आहे. उमरज हे मिनी पंढरपूर म्हणून आपण ओळखतो. त्या देवस्थानाला जाण्याच्या रस्त्याची अडचण एवढी भव्य प्रमाणात होती. मी आदरणीय गडकरी साहेबाकडे महाराजांना घेऊन गेलो आणि 40 कोटी रुपये त्या रस्त्याच्या कामाला मंजूर केले. त्याचं देखील आपल्याला माजी आमदाराचं गाव बाचोटी ते आजी आमदाराचं गाव, त्या गावाच्या रस्त्यासाठी 25 कोटी रुपये मी मंजूर केले. म्हणजे मी आजीलाही सोडलं नाही आणि माजीलाही सोडलं नाही. त्या रस्त्यासाठी 25 कोटी रुपये मंजूर केले. 65 कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ देखील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये. अनेक तीर्थक्षेत्राची कामं आहेत. येणाऱ्या काळामध्ये बोरीचा कार्यक्रम आहे, नागबर्डी आहे आणि संभाव्य कामाच्या संदर्भात सांगणार नाही, परंतु लागे आपण जी जी कामं घेणार आहोत त्या कामाला सुद्धा निश्चित प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. मला आपल्याला एक विनंती करायची, आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये शंका आहे, अनेकांच्या मनामध्ये असं वाटतं, तरी पण हिंदवी मानानं माझी त्या ठिकाणी मुलाखत घेतली आणि प्रसारित केली. मला सकाळी 6 वाजल्यापासून फोन सुरू झाला की आता आमच्या मनातलं गेलं. मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे, भारतीय जनता पक्ष माझा निश्चित सन्मान करेल, माझ्यासमोर पर्याय ठरेल की आपण लोकसभा लढणार का विधानसभा लढणार. आणि एक लोकसभा मी जिंकली आणि एक लोकसभा मी हरली. प्रबळ दावेदार म्हणून मी लोकसभेचा उमेदवार आहे, पण येणारी निवडणूक लोहा आणि कंधार विधानसभेतूनच लढणार आहे. त्याच्यामुळे मनामध्ये काही ठेवू नका, तीळ मात्र शंका ठेवू नका. आत्तापासून कामाला लागा. आता काही लोक मला येऊन सांगतात की 5 वर्ष तुम्ही खासदार झाल्यामुळे संपर्क झाला. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मी 5 वर्षात तुमचे संबंध कमी होते नाही, पण तुमच्या सुखादुखामध्ये मी नसेल तर प्रणिताताई, मी नसेल तर प्रवीण, ते दोघंही कमी पडले तर संदीप सचिन, बायको, सुना, हे सातत्यानं तुमच्या सुखादुखामध्ये आमचं कुटुंब सातत्यानं आहे. मग आमचा संपर्क द्या का यात्रेत येणाऱ्या दुकानदाराचा संपर्क द्या, हे तुम्हाला ठरवायचं. तुम्ही हे थोडंसं बंद करा, कारण तुम्ही मला मोठा केलं, तुम्ही मला जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. पूर्वी एक विधानसभेचा मतदारसंघ होता, लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर तिथले 6 आणि हा घरचा एक 7 विधानसभेचे मतदारसंघ. गावाची जर संख्या लक्षात घेतली तर जवळपास 1800 ते 2000 गावं झाल्याच्या नंतर भेटीगाठी कमी होणं हे निश्चित आहे. पण तुम्ही काम सांगितलं आणि मी केलं नाही असं कधी घडले नाही. एखाद्या कामाला उशीर झाला असेल, भेटायला उशीर झाला असेल, पण आता तुमच्या मनासारखं करण्याचं ठरवलं. तुम्ही मला भरभरून आयुष्यभर आशीर्वाद दिले. तुमच्या मनामध्ये जे आहे, आपण फार पवित्र ठिकाणी हा कार्यक्रम घेऊन आहे, तुमच्या मनामध्ये जे आहे ते जर भविष्यात घडवायचं असेल तर विक्रमी मतांना मी निवडून येणं या ठिकाणी आवश्यक. केवळ पुन्हा म्हणून उपयोग नाही, असं झालं असतं तर मला आजही लोक म्हणायला लागले की तुम्ही लोकसभेत निवडून आल्यावर वर पण संधी. आता माझी मानसिकता झाली की वरची संधी सोडून खालची संधी घ्यायची इच्छा आहे. आता जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं की सगळ्यात सिनियर मी आहे, पण माझ्या एवढ्या निवडणुका कोणीच लढवत नाही. पक्षाला पण विचार करावा लागेल की हा निवडून आला तर याला इथं बसवण्याची गरज आहे आणि त्यानंतर या भागाचं चित्र काय बदलून खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. मला फार कोणावर टीका, किती हजार कोटीचे तळे आणले, हे आणले, ते आणले, चंद्रकांत पाटील सांगणार सब बोगस आहे. आणि एखाद्या कोटीचं काम आणलं तर नारळ फोडायला तुम्हाला 5-5, आता ते काय त्याच्यावर बोलू नाही, 2000 कोटीचे आणल्यावर तुम्ही नारळ किती फोडले? का भूमिपूजन केलं नाही? लोक एवढे एखादा नारळ आचारसंहितेच्या पूर्वी फोडून दाखवा, मग शाबासकी देऊ. हा आराखडा असतो. गोदावरी खोऱ्यात पाणी किती, मनाड खोऱ्यात पाणी किती, पैनगंगेच्या खोऱ्यात पाणी किती, एवढे असे खोरे या राज्यामध्ये आहेत. त्या खोऱ्यातलं पाणी किती आपण अडवल्यावर त्याला साधारणतः खर्च काय येऊ शकतो याचं दर 10 वर्षाला नियोजन होतं. त्याला कोणी शाण्याची नेण्याची गरज नाही, डिपार्टमेंट करत आहे. आणि मग एवढं जर केलं तर याला खर्च काय अपेक्षित आहे, तर त्याच्यासाठीचा ढोबळ हिशोब ठेवण्याची प्रथा महाराष्ट्र सरकारमध्ये आहे. यांना वाटलं फुकटची लाटरी लागली, 2000 भागिले अरे लिख दो क्या, मग ते गेलं हातात. असं होत नाही. या नांदेड जिल्ह्यामध्ये असा एखादा तलाव झाला, एखादं गाव उठलं, त्याचं 100% पुनर्वसन झालेलं एकही गाव नांदेड जिल्ह्यात नाही. हिंदोळ्याची मंडळी एक तिथं सकाळी आली होती माझ्या, असंच आले ते माझ्याकडे एकदा, आमच्या गावात तळ होणार आहे, आमचं गाव उठणार आहे. मी जेवढे लोक आले त्यांना सांगितलं तुम्ही जिवंत असेपर्यंत उठणार नाही. ते म्हणजे कसं आमदार तर नारळ फोडतो म्हणाले. मी म्हणलं ते शिववर नारळ फोडतो म्हणाले, गावाच्या बाजूने एखादा नाला काढता येते का बघायचं. अरे तळ करायचं असेल तर हिंदोळा गाव उठवायचं असेल तर हिंदोळा गाव बसवायला काय खर्च येतो याचा अंदाजपत्रक आधी करावा लागतो.
त्या गावाचं पुनर्वसन, त्या गावात राहणारे समाज, त्या सगळ्या समाजासाठी स्मशानभूमी, त्या सगळ्या समाजाला धार्मिक स्थळ, शैक्षणिक संकुल याची सगळी तरतूद झाल्यावर पीएचडीचा प्रकल्प 32 वर्षापासून झाला नाही. पण भिगी भगी ढोरं वळल्यानं दिवस मावळत नाही हे काही लोकांना आणखी कळत नाही. काही लोकांच्या डोक्यात असं की मी खूप शिकलो, खूप, मी जेव्हा ढोरं बांधलं तेव्हा दिवस मावळते, ती जी कल्पना झाली ना, ती कल्पना चुकीची आहे. दिवस मावळल्यावर ढोरं बांधायची प्रथा आहे, पण मी ढोरं बांधले म्हणून दिवस मावळते हे जर कोणाच्या डोक्यात असेल तर ते चुकीचं आहे. म्हणून काही गोष्टी ठरलेल्या असतात, त्या पद्धतीने काम करावं लागतं. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहणार आहे, मी सगळ्यांसाठी सगळ्या गावासाठी निधी देण्याचा प्रयत्न करेन. 2 महिने, आता 10 तारखेला आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, 2 महिने दम धरा, तुमच्या मनात असेल त्याच्यापेक्षा दुप्पट निधी देण्याचं काम माझ्या माध्यमातून होईल. या तालुक्यातलं एकही गाव विकासापासून वंचित राहणार नाही याचा आपण प्रयत्न करू. मागे काही चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करू, परंतु कोणाच्या नादी लागू नका. आपलं कुटुंब आहे, आपण एक संघ आहोत. माझ्या गाडीला झेंडा नव्हता, माझ्या बॅनरवर फोटो नव्हता, तरी माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला तुम्ही विधानसभेत पाठवले. चिखलीच्या सरपंच पदापासून देशाच्या सर्वोच्च सभागृहापर्यंत ज्या ज्या संस्था आहेत तिथं काम करण्याची संधी तुमच्या आशीर्वादाने मिळाली. पण हे कुटुंब कोणी, या कुटुंबाला कोणाची भ्रष्ट लागू नये अशा पद्धतीचं काम, अशा पद्धतीची वागणूक आपल्या सगळ्याकडे राहावी, अशा पद्धतीची आग्रहाची विनंती करतो. आणि येणारी विधानसभेची निवडणूक भारतीय जनता पक्ष 100% जिंकलीच पाहिजे या तयारीने सगळ्यांनी असावं अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. कोणाच्या नावाचा उल्लेख करायचा राहिला असेल तर मनामध्ये कोणी आणू नका. मला पण मर्यादा आहे, इथं बसलेल्या 50% लोकांची नावं मी न बघता न वाचता घेऊ शकतो, पण एवढं वाचताना एखाद्याचं राहिलं तर त्या कार्यक्रमात माझं नाव तू घेतला नाही आता बघ तुझी, आता मी तर अडचणीत आहेच, तर तो प्रसंग कृपया येऊ नये याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी एवढी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या सकाळी 10 वाजता लोह्याला कार्यक्रम आहे आणि परवा सकाळी 11 वाजता लाडकी बहीण माझ्या या मतदारसंघातल्या सगळ्या बहिणीचा सन्मान करण्याचा कार्यक्रम.